नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला, माझा आवाज येत आहे? ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, भारत टॅलेंट सर्च परीक्षा अर्थात B T S या परीक्षेचा अत्यंत महत्त्वाचा घटक, इयत्ता तिसरीचा गणिताचा अत्यंत महत्त्वाचा घटक आपण पाहत आहोत. अकरा ते वीस पर्यंतच्या पाढ्यावर आधारित प्रश्न आपण आज पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहेत. एम सी क्यू म्हणजे बहुपर्यायी प्रश्न, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आज आपण पाहणार आहोत. खूप महत्त्वाचे प्रश्न आणि हे प्रश्न स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने कसे सोडवायचे याचं स्पष्टीकरण सुद्धा आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, भारत टॅलेंट सर्च या परीक्षेबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व माहिती देणार आहे, ती तुम्ही माहिती वाचा. ओके. आणि जे विद्यार्थी या परीक्षेला बसलेले आहेत त्यांच्याकडे जर हे पुस्तक पण अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. त्या पुस्तकात प्रश्न आहेत, उत्तरं पण तिथे आहेत, परंतु प्रश्न कसा सोडवायचा हे मी आज या ठिकाणी सांगणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, माझा आवाज क्लिअर येत असेल म्हणजे स्पष्ट येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये यस म्हणा. कमेंट कशी करायची हे तुमच्या बहीण भावांना विचारा, कारण तुम्ही आता मोठे आहात, तिसरीला आहात म्हणजे मोठे आहात, तुम्हाला सर्व जमतं. ओके. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपल्या या घटकाकडे. अकरा ते वीस च्या पाढ्यावर आधारित जे प्रश्न आहेत ते प्रश्न आता आपण सोडवणार आहोत. चला, कमीत कमी वेळेमध्ये क्लास घेणार आहोत आपण, जास्त वेळ क्लास घेणार नाही, कारण तुमच्या डोळ्यांना पण त्रास होणार नाही याची आपण काळजी घेऊया. ओके. चला, यस म्हणत आहे सांगोले, वैशाली सांगोले, आपल्या आई वडिलांचं नाव असू शकतं. विद्यार्थी मित्रांनो, आपलं नाव कमेंट करत चला, नाव लिहित चला. पहा, हा या BTS पुस्तकातील सातवा धडा आहे, सातवा घटक आहे. अकरा ते वीस पर्यंतचे पाढे आपल्याला पाठ असणारच आणि तिसरीला तुम्ही आहात म्हणजेच ते पाढे तुम्हाला पाठ असतीलच असं आपण गृहीत धरूया आणि त्यावर आधारित प्रश्न पाहूया. चला, स्वराज यस म्हणत आहे. चला, सई गडाख, सई आपण पाचवीला आहात, तिसरीला इकडे कसं काय आला? ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न पाहणार आहोत. पाढ्यांवर आधारित प्रश्न कसे. पाढा जर येत नसेल, पाठ नसेल तर पाढा लवकर लवकर पाठ करा.
विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पाढे पाठ असतात त्यांचे गणित कधी चुकत नाहीत. गुणाकार येण्यासाठी पाढा आवश्यक असतो, सर्वांना माहीत आहे आणि म्हणून आपण तीस पर्यंत तरी पाढे पाठ करून ठेवले पाहिजेत. चला आता आपण या पुस्तकातील पहिला प्रश्न पाहूया. तुमच्याकडे पुस्तक असेल नसेल तर इथे लक्ष द्या. प्रश्न पहिला, सात त्रिक किती? आता सातचा पाढा सर्वांनाच येतो, सांगा बरं योग्य उत्तर कमेंटमध्ये. ओके विश्वेश्वरी, चला ओके, प्रश्न वाचता वाचा आणि पर्याय सांगा. पर्याय क्रमांक एक ला एकवीस, दोन ला वीस, तीन ला पंचवीस आणि पर्याय क्रमांक चार ला चोवीस आहे. आरोही, उत्तर नाही टाकायचं तर आपल्याला पर्याय क्रमांक टाकायचा आहे. आरोही बेटा, उत्तर एकवीस बरोबर असेल, परंतु पर्याय क्रमांक परीक्षेमध्ये किंवा उत्तरपत्रिकेमध्ये आपल्याला एकवीस लिहायचं नाही, म्हणून आतापासून सवय लावा की पर्याय क्रमांक किती आहे, योग्य उत्तर कोणता पर्याय आहे तो पर्याय क्रमांक टाका. प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता. चला आरोही काय म्हणताय, एक म्हणताय, लगेच तिने दुरुस्त केलं. छान. पहा सात त्रिक किती? चला साखरे पण काय म्हणताय, पर्याय क्रमांक एक म्हणत आहे. बघूया, सोपा प्रश्न आहे, आपण हळूहळू पुढे जाऊया. सातचा पाढा त्रिक, त्रिक म्हणजे तीन, सात त्रिक म्हणजेच गुणाकार, सात त्रिक एकवीस, हे सर्वांना माहित आहे. तीनचा पाढा सात पर्यंत किंवा सातचा पाढा उलट सुलट म्हटलं तरी उत्तर तेवढंच येतं, म्हणजे एकवीस. एकवीस कुठे आहे हो? पर्याय क्रमांक एक ला आहे, म्हणजे उत्तर बरोबर आहे. दोन ला वीस आहे, म्हणजे हे हा पर्याय चुकीचा आहे. पर्याय क्रमांक तीन ला पंचवीस आहे, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. पर्याय क्रमांक चार ला तेवीस आहे, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, घाई करू नका. उत्तर निवडताना किंवा आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये एक ओ एम आर शीट दिली जाते, उत्तरपत्रिका दिली जाते आणि त्यामध्ये काय असतं हो? प्रश्न क्रमांक आणि त्याच्या पुढे पर्याय क्रमांक असतात एक, दोन, तीन आणि चार. ओके, चार अशा पद्धतीचं असतं. ठीक आहे, आपल्याला हे वर्तुळ उत्तरपत्रिकेमध्ये रंगवायचे आहेत, प्रश्नपत्रिकेवर नाही. म्हणून आता प्रश्न पहिलाच आहे का आपला? होय. म्हणून प्रश्न पहिल्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे आता, पर्याय क्रमांक एक ला एकचा गोल रंगवायचा आहे. आतापासूनच तुम्ही सराव करा गोल रंगवण्याचा. आता मी इथं हाताने करत आहे म्हणून वाकडे तिकडे जात आहे, परंतु तुम्ही या वर्तुळाच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही किंवा मध्ये शिल्लक पण ठेवायचं नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर. कोळी, साखरे, सांगोली, आरोही. चला व्हेरी गुड. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, प्रश्न दुसरा, चाळीस हा गुणाकार खालीलपैकी कशाचा येणार नाही? प्रश्न काळजीपूर्वक वाचा. पर्याय क्रमांक एक पाच गुणिले आठ, पर्याय क्रमांक दोन वीस गुणिले दोन, पर्याय क्रमांक तीन. सई बेटा तुम्ही उत्तर आत्ताच लवकर देऊ नका, कारण तुमचं पाहून इतर विद्यार्थी उत्तर देत आहात देत आहेत. पर्याय क्रमांक चार पाच गुणिले नऊ.
चला, आरोही पर्याय क्रमांक चार म्हणत आहे. बघूया. कोळी नाव लिहित चला. महेंद्र कोळी वडिलांचं नाव असू शकतं. ओके, नाईक पर्याय क्रमांक एक म्हणत आहे. काही विद्यार्थी एक म्हणत आहेत, काही विद्यार्थी चार म्हणत आहेत. पहा, अगदी सोप्या सोप्या पद्धतीने आपण शिकवणार आहोत. प्रश्न परीक्षेमध्ये कसे येतात आणि आपल्याला फसवतात कसे हे पाहणार आहोत. ओके, चला साखरे योग्य उत्तर मी सांगणार आहे, लगेच सांगणार आहे, कारण आपल्याला कमीत कमी वेळ क्लास घ्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या डोळ्यांना पण त्रास होणार नाही. ओके, पहा प्रश्न वाचा काळजीपूर्वक. चाळीस हा गुणाकार खालीलपैकी कशाचा किंवा कोणाचा येणार नाही म्हटलेला आहे. आता पहा, पहिल्या पर्याय पाच आणि आठ यांचा गुणाकार आहे पंचाट्टे चाळीस, म्हणजे यांचा गुणाकार चाळीस आलेला आहे. कोणाचा चाळीस येणार नाही म्हटलेला आहे, म्हणजे यांचा चाळीस आला, म्हणजे हा पर्याय होऊ शकणार नाही. वीस दोन्ही चाळीस, म्हणजे याचा पण गुणाकार चाळीस आला, म्हणजे हा पर्याय आपला होणार नाही. कोणाचा गुणाकार चाळीस येणार नाही? दहा आणि चारचा गुणाकार चाळीस येतो, म्हणजे हा पण पर्याय होणार नाही. पाच आणि नऊचा गुणाकार पंचेचाळीस येतो, म्हणजे कोणाचा गुणाकार चाळीस येणार नाही हो? पर्याय क्रमांक चारचा. कोणाचा? पर्याय क्रमांक चारचा. आणि म्हणून उत्तर आपलं काय आहे? पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न तिसरा, एका सप्ताहात सात दिवस तर पाच सप्ताहात किती दिवस? पहा, खूप सोपा प्रश्न आहे, परंतु काय करायचं हे तुमच्या लक्षात आल्यानंतर तुमचं उत्तर चुकणार नाही. पर्याय क्रमांक एक ला तीस, दोन ला चौतीस, तीन ला पस्तीस आणि पर्याय क्रमांक चार ला पंचवीस. योग्य उत्तर निवडायचं आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. चला कमेंट लवकर लवकर कमेंट करत चला. कमेंट करता येत नसेल तर हरकत नाही, पण प्रश्न तुमच्या वहीमध्ये सुद्धा हे गोल रंगवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक टाका आणि एक दोन तीन चार पर्यायाला रंगवा. चला आरोही प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर तीन म्हणत आहे. बघूया योग्य उत्तर मी त्याचं स्पष्टीकरण सांगणार आहे आणि कसं सोडवायचं हे पण सांगणार आहे. एका सप्ताहात, सप्ताह म्हणजे आठवडा, सप्ताहात किती दिवस असतात तो इथं दिलेला आहे सात दिवस. किती दिवस असतात? सात दिवस. तर अशा पाच सप्ताहात म्हणजे पहा, एकाची किंमत दिली आणि अनेकाची काढायची. एका सप्ताहाची किंमत किती आहे? सात दिवस. तर अनेक म्हणजे किती दिवसांची काढायची आपल्याला? पाच सप्ताहाची काढायची आहे. म्हणजेच काय, एकाची किंमत दिली अनेकाची काढायची असेल तर गुणाकार करायचा, साता पाचे पस्तीस. एका सप्ताहात सात दिवस तर पाच सप्ताहात किती दिवस? पस्तीस. मग कुठं आहे पर्याय क्रमांक एक मध्ये आहे का पस्तीस? नाही. दोन मध्ये नाही, तीन मध्ये आहे, पर्याय क्रमांक चार मध्ये नाही. आणि म्हणून योग्य उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक तीन. Very good. चला कोळी प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर आत्ता आलेलं आहे आपलं. थोडं लवकर लवकर कमेंट करत चला बेटा.
पुढचा प्रश्न खूप सोपा. ओके, प्रश्न पुढचा काय आहे पहा, प्रश्न चौथा. ओके, आता इथे किती टिंब आहेत किंवा बिंदू आहेत? अधिक आहे. त्यानंतर इथं काय आहे, इथं काय आहे, इथे काय आहे, बरोबर प्रश्नार्थक चिन्ह, याचे खालीलपैकी कोणते उत्तर नाही असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक थोडंसं वर घेतो. ठीक आहे, पर्याय क्रमांक एकला पाच गुणिले चार, पर्याय क्रमांक दोनला चार गुणिले पाच, पर्याय क्रमांक तीनला पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच, पर्याय क्रमांक चारला पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच. आता सांगा उत्तर, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. खूप सोपा प्रश्न. चला, व्हेरी गुड. योग्य उत्तर मी लगेच आपल्याला सांगणार आहेच. पहा या ठिकाणी किती बिंदू आहेत, किती रंगवलेले वर्तुळ आहेत, तर पाच आहेत, पाच ठिपके म्हणूया आपण. सही बेटा, ओके. चला आरोही, पर्याय क्रमांक प्रश्न चारचं उत्तर तीन म्हणत आहे. पहा इथे पाच बिंदू आहेत, पाच ठिपके आहेत. ओके, इथे पाच आहेत, इथे पाच आहेत, इथे पाच आहेत, म्हणजेच काय, यांची बेरीज केलेली आहे. ओके, पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस, म्हणजे एकूण वीस आहे. किंवा पाच चार वेळेस आहे म्हणजेच पाच चौक वीस. याचे उत्तर किती येतं? वीस. तर इथं आपल्याला प्रश्नात काय सांगितलेलं आहे, याचे खालीलपैकी कोणते उत्तर येत नाही. उत्तर किती यायला पाहिजे? वीस. पण कोणते वीस येत नाही ते पहा. आता पर्याय क्रमांक एक मध्ये पाच आणि चारचा गुणाकार किती येतो? वीस. कोणते वीस येत नाही? हे वीस येतं, म्हणजे हा पर्याय आपल्याला होऊ शकत नाही. चार पंचे वीस, हे पण याचं उत्तर वीस येतं, म्हणजे हा पर्याय होऊ शकत नाही. आता पाच आणि पाच आणि पाच आणि पाच याचं उत्तर पण किती येतं? वीस येतं, म्हणजे हा पण पर्याय होत नाही. आणि याचं उत्तर किती येतं पर्याय क्रमांक चार मध्ये? पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच, पाच पाच पंचवीस, पंचवीस पाच सव्वाशे, सव्वाशे पाच सहाशे पंचवीस. तर याचं उत्तर वीस येत नाही आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार. आरोही, सई, व्हेरी गुड, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्र-, प्रश्न पाचवा, सात गुणिले शून्य बरोबर किती? पर्याय क्रमांक एक सात, दोन शून्य, तीन सत्तर, यापैकी नाही. पहा चारही पर्याय आपण काळजीपूर्वक वाचले पाहिजेत आणि मगच निश-, एक योग्य उत्तर निश्चित केलं पाहिजे. आणि आपल्या ओ एम आर शीटमध्ये म्हणजेच उत्तरपत्रिकेमध्ये त्याच प्रश्नाच्या समोरचं वर्तुळ, योग्य उत्तराचं वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे. चला व्हेरी गुड. साखरे शून्य नाही म्हणायचं बेटा. ओके, पर्याय सांगा. चला आरोही, पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक चारचं उत्तर चार म्हणत आहे. पहा जसं आरोही उत्तर देत आहे, सई गडाख उत्तर देत आहे, त्या पद्धतीने तुम्ही कमेंट करू शकता.
चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. प्रश्न पाचवा, सात आणि शून्य यांचा गुणाकार किती? पहा, खूप खूप सोपा प्रश्न, परंतु कसं लक्षात ठेवायचं? कोणतीही संख्या आणि शून्य हे गुणधर्म आहे, शून्याचा गुणधर्म आहे. कोणतीही संख्या घ्या आणि त्याला शून्यने गुणा, त्यांचं शून्य, कोणतीही संख्या आणि शून्य, कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार किती येतो? भोपळा. काय येतो? शून्यच येतो. म्हणून सात आणि शून्य यांचा गुणाकार सात येतो का? नाही. शून्य येतो का? होय. सत्तर येतो का? नाही. यापैकी उत्तर नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. Very good. चला सई बेटा, अभिनंदन. आरोही, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. एकोणीस आणि पाच बरोबर किती? सॉरी, एकोणीस गुणिले पाच बरोबर किती? पर्याय क्रमांक एक पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक दोन शहात्तर, पर्याय क्रमांक तीन पंच्याण्णव, पर्याय क्रमांक चार शंभर. किती सोपा आहे हो. ज्यांना पाढे पाठ आहेत त्यांचं उत्तर पटकन येतं. पहा, उत्तर सगळ्यांनाच येईल, कोणी बेरीज करेल, कोणी गुणाकार करत बसेल, परंतु ज्यांना पाढा पाठ आहे त्यांनी पटकन उत्तर देऊ शकतात, त्यांचं उत्तर लवकर येतं. आणि स्पर्धा परीक्षा ही सुद्धा वेळेवर मर्यादित असते, कमीत कमी वेळेमध्ये अधिक अधिक जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे असतात आणि म्हणून लवकर लवकर प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकता. चला मी सांगणार आहे उत्तर आता. एकोणीस आणि पाचचा गुणाकार. ओके, चला कोळी, प्रश्न क्रमांक चारचं उत्तर आलेलं आहे आपलं. प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर द्यायचं आहे. एकोणीस पाचशे पंच्याण्णव म्हणजे एकोणीस आणि पाचचा गुणाकार पंच्याण्णव. जर पाढा पाठ नसेल तर गुणाकार कसा करायचा ते पण सांगतो, लक्षात ठेवा. पाच न पाचचा पाढा नऊ पर्यंत, पाच नऊ पंचेचाळीसला पाच, पाच सहाला चार, पाच एक पाच आणि चार नऊ, उत्तर पंच्याण्णव. कुठे आहे पर्याय पंच्याण्णव? पर्याय क्रमांक तीन ला आहे पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक दोन होऊ शकणार नाही किंवा पर्याय क्रमांक चार पण हे योग्य उत्तर नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न सातवा. चला मयुरी आहे का? मयुरी चंद्रकांत शिंदे म्हात्रे, बर नाव लिहित चला. प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक. चला पुढचा प्रश्न, प्रश्न सातवा. नऊच्या पाढ्यात आकृतीबंध कोणता? आता आकृतीबंध वगैरे मी सगळं सांगतो. पर्याय वाचूया आपण अगोदर. एक ला नऊ अठरा सव्वीस, कॉमा दिलेला आहे प्रत्येक ठिकाणी. नऊ अठरा सव्वीस छत्तीस पंचेचाळीस. पर्याय क्रमांक दोन ला काय आहे? पंचेचाळीस छत्तीस सत्तावीस अठरा नऊ. पर्याय क्रमांक तीन ला काय आहे? नऊ वीस सत्तावीस छत्तीस पंचेचाळीस. पर्याय क्रमांक चार ला काय आहे? पंचेचाळीस तीस सत्तावीस अठरा नऊ. आता नऊच्या पाढ्यात आकृतीबंध कोणता? पाढ्यातील किंवा पाढ्यात. ओके, प्रश्न क्रमांक सातचं उत्तर सही. हम्म, प्रश्न क्रमांक सातचं उत्तर दोन म्हणत आहे, मात्र एक म्हणत आहे.
बघूया आपण योग्य उत्तर सांगणार आहोत. नऊच्या पाड्यात, आता नऊचा पाडा आपल्याला सर्वांनाच येतो. मग आता पर्याय क्रमांक एक मध्ये जाऊया. नऊच्या पाड्यामध्ये नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस होतं, इथं सव्वीस आहे, नऊ चौक छत्तीस बरोबर आहे, नऊ पाच पंचेचाळीस, परंतु इथं एक चुकीचा आहे म्हणजे हा पर्याय होणार नाही. लक्षात ठेवा, नऊच्या पाड्यात येतो का हा? आकृतीबंध म्हणजे काय? संख्या पटीमध्ये असलेल्या संख्या किंवा त्यांची संख्या मालिका असते त्यालाच आकृतीबंध म्हणतात. आता पर्याय क्रमांक दोन मध्ये पहा, पंचेचाळीस, छत्तीस, सत्तावीस, अठरा, नऊ उलट लिहिलेला आहे. पाडा कसाही म्हटला तर चालतो. नऊ उलट जाऊया आपण, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचशे पंचेचाळीस, म्हणजे हे सगळेच पाड्यामध्ये आहेत, म्हणजे हे उत्तर होऊ शकतं. परंतु इतर पर्याय पण वाचूया आपण. इथं पहा पर्याय क्रमांक तीन मध्ये काय आहे? नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा येतं, वीस येतच नाही पाड्यामध्ये, नऊ त्रिक सत्तावीस येतं, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचशे पंचेचाळीस, म्हणजे हा पर्याय होऊ शकत नाही. त्यानंतर नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस येतं, इथं तीस दिलेलं आहे, नऊ पाचशे पंचेचाळीस येतं, म्हणजे हा पण पर्याय होऊ शकत नाही. म्हणजे योग्य उत्तर आपलं कोणतं आहे? पर्याय क्रमांक दोन. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, तर दहा प्रश्न घेणार आहोत आपण. पंधरा, तीस, पंचेचाळीस, पुढे डॅश डॅश पंच्याहत्तर या गटात बसणारी संख्या कोणती? किती सोपा प्रश्न आहे पहा बरं. प्रश्न क्रमांक आठचा पर्याय पहा. पर्याय क्रमांक एकला पासष्ट, दोनला पन्नास, तीनला पंचावन्न आणि पर्याय क्रमांक चारला साठ. चला योग्य उत्तर निवडायचं आहे. व्हेरी गुड, खूप सारे विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. काही विद्यार्थी पुस्तकामध्ये कोणी टिक करत आहे, कोणी वहीमध्ये प्रश्न क्रमांकाने चार वर्तुळ करून ते रंगवत आहेत आणि काही जण सगळंच करत करत कमेंटमध्ये पण उत्तर देत आहेत. चला साखरे, म्हात्रे, नावले, चला नाईक, सई गडाख आठचं उत्तर पर्याय क्रमांक चार म्हणत आहे. ठीक आहे, पण ज्याप्रमाणे सई गडाख उत्तर देत आहे तसंच तुम्ही सुद्धा कमेंट करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया आपण गटात बसणारी संख्या विचारलेला आहे. आता गटात म्हणजे काय? पंधराचा पाडा आहे, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचशे पंच्याहत्तर असं दिलेलं आहे. मग पण पासष्ट या गटात बसतं का? नाही. पन्नास गटात बसत नाही, पंधराच्या पाड्यात येत नाही, पंचावन्न पण येत नाही, साठ येतं, पंधरा चौक साठ, आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. आरोही व्हेरी गुड बेटा. चला मुळे छान, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक नववा. अशा पद्धतीचे प्रश्न कसे सोडवायचे हे आता आपल्याला लक्षात आलं असेल. एखादा प्रश्न फिरवून विचारला जातो, आपण फसवून जावं म्हणून, तसं फसवा प्रश्न असतो, परंतु आपण मूर्ख बनायचं नाही. प्रश्न नववा, वेगळी संख्या ओळख. छान आहे पहा. इथं काय काय संख्या? वीस, चाळीस, साठ, सत्तर, ऐंशी.
पर्याय आहेत एक ला साठ, दोन ला चाळीस, तीन ला सत्तर, चार ला ऐंशी. संख्या वेगळी ओळख म्हटले, परंतु पर्याय आपल्याला उत्तरात लिहायचे आहे. सई प्रश्न क्रमांक नऊ चं उत्तर देत आहे. ओके, सावंत, ओके, प्रांजल नाईक, साखरे. चला व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. म्हात्रे, ओके. विद्यार्थी मित्रांनो, आपण नियमित क्लास घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, तिसरी चौथी हे दोन वर्ग खूप महत्वाचे असतात, कारण पुढे नवोदय scholarship, आणखी वेगवेगळ्या परीक्षा असतात, त्यांची पूर्वतयारी म्हणून आपण तिसरी चौथी या दोन वर्गावर अधिक भर देणार आहोत. चला योग्य उत्तर मी सांगणार आहे. वेगळी संख्या ओळखायचंय. आता वीसचा पाढा आहे, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, सत्तर वीसच्या पाढ्यात येत नाही, म्हणून वेगळी संख्या आपल्याला ओळखायची आहे. सत्तर कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न, दहाच प्रश्न घेऊया आपण, परंतु तुम्हाला समजल्याशिवाय मी पुढे जाणार नाही, लक्षात ठेवा. प्रश्न कसा सोडवायचा हे लक्षात आपल्याला आलं पाहिजे. प्रश्न दहावा, खालीलपैकी बाराच्या पाड्यात कोणती संख्या नाही? किती सोपा प्रश्न आहे हो. पर्याय क्रमांक एक बहात्तर, दोन चोवीस, तीन सव्वीस छत्तीस आणि चार एकोणपन्नास. योग्य पर्याय निवडायचा आहे. ओके, साखरे पर्याय क्रमांक चार म्हणत आहे. कोणत्या प्रश्नाचं उत्तर पहा, सही गडाख जसं नाव, प्रश्न क्रमांक, पर्याय क्रमांक लिहित आहे तसं लिहिण्याचा प्रयत्न करा. चला, कोळी पण छान लिहित आहे, नाईक पण क्वेश्चन नंबर दहा आणि पर्याय क्रमांक चार म्हणत आहे. ठीक आहे, मी समजून घेऊ शकतो बेटा. ओके, एकशे चार जरी दिसत असेल नाईक बेटा तरी मी समजून घेऊ शकतो. तुम्ही खूप छान प्रयत्न करत आहात. चला म्हात्रे पर्याय क्रमांक चार. ओके, दहावा क्वेश्चन सावंत पर्याय क्रमांक चार, प्रांजल नाईक. ओके, उत्तर कमेंट करत चला. योग्य उत्तर मी सांगतोय. बाराच्या पाड्यात कोणती संख्या नाही म्हटलेलं आहे. काही विद्यार्थी डोळे झाकून हा बाराच्या पाड्यात बहात्तर, बारा सकम बहात्तर येतं म्हणून लगेच राईट करतात आणि वर्तुळ पण रंगवून घरी निघून येतात आणि मग पश्चाताप करत बसतात, रडत बसतात. म्हणजे म्हणून नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आताच सर्व पर्याय काळजीपूर्वक वाचा. बहात्तर पाड्यात येतं, पाड्यात न येणारी संख्या विचारलेली आहे. बाराच्या पाड्यात बारा दोन्ही चोवीस येतं, बारा त्रिक छत्तीस येतं, बारा चौक अठ्ठेचाळीस पाहिजे, इथं एकोणपन्नास आहे, म्हणजे बाराच्या पाड्यात एकोणपन्नास येत नाही. कोणती संख्या येत नाही? पर्याय क्रमांक चार.
आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार हे उत्तर. चला, व्हेरी गुड. कोळी, आरोही, <coughs> सॉरी, प्रांजल सावंत, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तरे देत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक आणि पर्याय वर्तुळ, चार वर्तुळ रंगवून योग्य उत्तर, योग्य उत्तरापुढचा पर्याय क्रमांक रंगवा. ओके, अशा पद्धतीने सराव करा. कमेंटमध्ये पण लिहित चला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आज दहा प्रश्न घेतलेले आहेत. पुढचे दहा प्रश्न पुढच्या क्लासमध्ये घेऊया. हा व्हिडिओ माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला, रोज लाईक करा. ओके, आवडत असेल तर. ओके, लाईक कसं करायचं तुमच्या आईबाबांना विचारा. ते लाईक तुम्ही जिथं कमेंट करत आहात ते कमेंट कट केल्यानंतर एक असं थंब बटन दिसतं पहा. व्हिडिओच्या खाली एक आपल्या व्हिडिओचं नाव आहे, खाली गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज आहे. ओके, तिथं पुढे सबस्क्राईब म्हणून एक बटन दिसत आहे, त्यावर क्लिक करा. बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन आहे, त्यावर क्लिक करा आणि लाईकला लाईकवर पण क्लिक करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. हा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लास करता आला नाही, तुमच्या वर्गातील असतील किंवा इतर विद्यार्थी असतील, त्यांना या व्हिडिओची लिंक शेअर करा, त्यांना पण ते पाहू द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice.